नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेला लवकरच सुरुवात होणार आहे. ऑलरेडी आपल्याला बी एस सी नर्सिंगचा रिझल्ट पाहायला मिळतोय, जेईचा ऑलरेडी रिझल्ट आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये maharashtra सी ई टी सेलच्या माध्यमातून घेतलेली फार्मसी सी ई टी असेल किंवा पी सी एम ग्रुपची इंजिनिअरिंग सी ई टी असेल, यांचे रिझल्ट आपल्याला लवकरच येणं अपेक्षित आहे. याशिवाय एन टी एद्वारे घेण्यात आलेली जी नीट परीक्षा आहे त्याचाही रिझल्ट लवकरच आपल्याला येणं अपेक्षित आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे जे कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स असतील त्या त्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करणाऱ्या विद्यार्थ्यांनी ते तयारसुद्धा केलेले असतील. परंतु एक कॉमन प्रश्न जो बऱ्याच जणांचा आपल्यापर्यंत आलेला आहे तो असा आहे की scholarship ही कुठे कुठे मिळते, कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर कॅटेगरी बेनिफिट मिळतात. तर या संदर्भानं सर्वसामान्य जे पेरेंट्स आहेत, जे यावर्षी प्रवेश प्रक्रियेत भाग घेणारे विद्यार्थी आहेत, अशा सगळ्यांचे एकत्रित सगळ्या शंकांचं निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून क आपण करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो असा विचारलेला आहे की scholarship कुठे कुठे मिळते. तर जे विद्यार्थी maharashtra सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर रजिस्ट्रेशन करतील, ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घेतील आणि ज्यांना राऊंडमधनं एटी फाय पर्सेंट जो कोटा आहे मेडिकलच्या बाबतीत विशेषतः किंवा इंजिनिअरिंगच्या बाबतीत जे सी ई टी सेलचं ऑफिशियल पोर्टल असेल त्यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण केली, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलं, नंतर तुम्ही चॉईस फिलिंग केली आणि मेरिट बेसिसवर तुम्हाला ॲडमिशन मिळालं, तर ज्या विद्यार्थ्यांना राऊंडमधनं ॲडमिशन मिळेल त्या सगळ्या विद्यार्थ्यांना scholarshipची जे काय बेनिफिट आहे किंवा जी शैक्षणिक सवलत आहे, फीसच्या बाबतीतला जो फी माफीचा विषय आहे तो सगळ्यांना लागू आहे. तर बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये असं असतं की government ayurvedic college, government medical college, government nursing college किंवा गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजेस अशा ठिकाणी ॲडमिशन मिळालं तरच आपल्याला फीसचा फायदा होतो किंवा तरच आपल्याला फीसचं बेनिफिट मिळतं, अशा पद्धतीची शंका किंवा अशा पद्धतीचा समज हा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतो. बऱ्याचदा प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन घेत असताना अनेकांना असा प्रश्न पडतो की प्रायव्हेट कॉलेजला सुद्धा हा विषय लागू आहे का, प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा ॲडमिशन मिळालं तर scholarship मिळते का, जर मिळत असेल तर ती किती प्रमाणात मिळते, फर्स्ट इयरला मिळाली तर पुढच्या सगळ्या वर्षामध्ये ती मिळते का. तर हे सगळे उत्तरं जे आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सगळ्यात पहिले जे आहे तर एखाद्या विद्यार्थ्याला maharashtra राज्याच्या जे काही कॅप राऊंड असतात किंवा जे वेगवेगळे प्रेफरन्स फॉर्म भरून जे अलॉटमेंटच्या लिस्ट येतात, अशा कोणत्याही राऊंडमध्ये मिळालं, ॲडमिशन मिळालं तर त्यांना कॅटेगरी बेनिफिट किंवा फीसच्या सवलती लागू आहेत. मग ते गव्हर्नमेंट कॉलेज असेल तरी लागू आहेत, जर ते प्रायव्हेट कॉलेज असेल तरीही लागू आहेत. सो जे विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मनामध्ये आहे की बाबा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर मग scholarship ची सुविधा लागू आहे का, तर याचं उत्तर आहे हो. अर्थात त्याला बरेचसे इतर पॅरामीटर आहेत किंवा इतर सगळ्या टर्म्स अँड कंडिशन म्हणूया आपण, त्या लागू आहेत. त्या कुठल्या असू शकतात की एखाद्या विद्यार्थ्यांनी maharashtra राज्याच्या ॲडमिशन प्रक्रियेत भाग घेतला, रीतसर रजिस्ट्रेशन केलं, चॉईस फिलिंग केली आणि त्याला एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं. जर त्याला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर ऑफिशियली ओपनची फीस एक लाख वीस हजाराच्या आसपास असते. तोच जर विद्यार्थी इतर वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असेल, फॉर एक्झाम्पल एस सीमध्ये असेल तर त्याला साधारण एक दहा बारा हजार रुपये फीस आहे. तो एन टीमध्ये, व्ही जे एन टीमध्ये असेल त्याला तिथं त्या ठिकाणी दहा हजार दहा ते बारा हजार फीस असते. जर मुलींच्या बाबतीतला जर विषय असेल, मुलींच्या बाबतीत म्हणजे S C, S T, N T one, N T two, N T three, V J N T, S B C, O B C, E W S, S E B C या सगळ्या कॅटेगरीमधल्या मुलींना दहा टक्के फीस आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला मेरिटवर ॲडमिशन मिळालं आणि जर तो एक कुठल्याही यापैकी कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असेल, विशेषतः मुलींच्या बाबतीत, तर त्यांना दहा टक्के फीस आहे. जर मुलगा असेल तर मुलांनासुद्धा दहा टक्केच फीस आहे. S C, S T, N T one, N T two, N T three, V J N T, S B C, S E B C, sorry S B C. आणि पन्नास टक्के फीस कोणाला भरावी लागते तर पन्नास टक्के फीसमध्ये ई डब्ल्यू एसमधील मुलं, एस ई बी सीमधील मुलं आणि ओ बी सीमधील मुलं. म्हणजे जरी तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं तर त्या ठिकाणी तुम्हाला फीसची सवलत लागू आहे. आणि जर आता आपण प्रायव्हेट कॉलेजकडे आलो जिथं साधारण पर इयरची फीस ही दहा लाख, बारा लाख, तेरा लाख, चौदा लाख रुपयापर्यंत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये प्रायव्हेट बी एम बी बी एस कॉलेजेसला फीसचं स्वरूप काय असतं तर तिथेसुद्धा तुम्हाला त्या त्या कॅटेगरीचे बेनिफिट लागू आहेत. अर्थात तुमचं ॲडमिशन हे maharashtra राज्याच्या कॅप राऊंडमधनं मेरिट बेसिसवर झालेलं पाहिजे, तुम्हाला ऑफिशियली अलॉटमेंट लेटर मिळालेलं पाहिजे. बऱ्याचदा काही मुलांचं असं म्हणजे ऐकीव माहिती असते बऱ्याचदा मुलांना की पहिल्या तीन राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं तरच मग कॅप राऊंडचा बेनिफिट भेटतो, त्याच्या पुढचे जे राऊंड असतील ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड जे होतात पुढचे, तर मग त्यामध्ये तो बेनिफिट मिळतो का, तर याचं उत्तर आहे यस. जोपर्यंत जे जे राऊंड होतील maharashtra सी ई टी सेलच्या वतीनं जेवढे जेवढे राऊंड हे कंडक्ट केले जातील त्यामध्ये ज्या ज्या मुलांना राऊंडमधनं अलॉटमेंट मिळेल त्यांना रीतसर अलॉटमेंट लेटर प्रिंट करून ॲडमिशनला जाता येईल. त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी जे तर कॅटेगरी बेनिफिट तुम्हाला लागू आहेत. आता प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला किती फीस भरावी लागते तर याचंसुद्धा उत्तर तुम्हाला मी या ठिकाणी देतो. जर एखादा विद्यार्थी एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असेल किंवा व्ही जे कॅटेगरीमध्ये असेल, एन टी कॅटेगरीमध्ये असेल, एस बी सी कॅटेगरीमध्ये असेल तर अशा विद्यार्थ्यांना दहा टक्के फीस ही प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला म्हणजे एम बी बी एसच्या कॉलेजला ऑफिशियली भरावी लागते. पण बरेचसे जे कॉलेजेस आहेत पन्नास टक्के आपण असे कॉलेजेस म्हणूया की जे मुलांकडून सुरुवातीला पूर्ण अमाऊंटचा डी डी घेतात, नंतर तुम्ही scholarship ची प्रक्रिया करून शासनाकडून तुम्हाला फीस येते.
काही कॉलेजेस घेतानाच तुमच्याकडनं जी टेन पर्सेंट अमाऊंट आहे ती घेतात आणि उर्वरित जी फीस आहे ती शासनाकडनं कॉलेजला येते. सांगायचा विषय असा आहे की जे जे ॲडमिशन प्रक्रिया आहे, ज्या प्रक्रियेत तुम्ही राऊंड थ्रू गेलात, अलॉटमेंट लेटर तुमच्याकडे उपलब्ध आहे, अशा केसमध्ये तुम्हाला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजलासुद्धा बेनिफिट्स आहेत. मी फक्त एम बी बी एसचा उल्लेख करतोय, याचा अर्थ बाकी कोर्सेसला नाही असं नाही आहे. एम बी बी एससोबत सगळे कोर्सेस आले, मग ते तुम्हाला बी एम एस असेल, बी डी एस असेल, बी एच एम एस असेल, बी एम एस असेल, फिजिओथेरपी असेल, नर्सिंग असेल, फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, ॲग्री असेल, याशिवाय इतर सगळे कोर्सेस ज्या ठिकाणी विद्यार्थी रितसर प्रक्रियेत जाऊन प्रेफरन्स फॉर्म भरून मेरिट बेसिसवर अलॉटमेंट होते त्या ठिकाणी शासनाच्या सगळ्या सवलती लागू आहेत. सवलती कुठे लागू लागू नाही आहेत त्याचा आपण शेवटी उल्लेख करू. आता जेव्हा आपण S C S T N टीचा विचार करतो किंवा एस बी सी कॅटेगरीचा विचार करतो, तिथं दहा टक्के फीस असते प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला. आणि जर इतर कॅटेगरीचे मुलं आहेत, फॉर एक्झाम्पल मुलींना तर सगळीकडे दहा टक्केच आहे. जर जनरल कॅटेगरीमधील विद्यार्थी असेल, त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील विद्यार्थी असेल, ओ बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थी असेल किंवा एस सी बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थी असेल, तर अशा विद्यार्थ्यांना फिफ्टी पर्सेंट फीस जी आहे तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला भरावी लागते आणि राहिलेली फिफ्टी पर्सेंट ही शासनाच्या वतीनं जे आहे तर विद्यार्थ्यांना दिली जाते किंवा कॉलेजच्या अकाउंटला दिली जाते. आता scholarship कुठे लागू नाही, बऱ्याचदा विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे की बाबा कुठे मिळते, याची जर लिस्ट काढली तर खूप ठिकाणी मिळते, पण जर मिळत कुठं नसेल तर ते म्हणजे जे डीम युनिव्हर्सिटी कॉलेजेस आहेत, जे स्वायत्त विद्यापीठं आहेत, अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना scholarship ची फॅसिलिटी उपलब्ध नाही आहे. जर विद्यार्थी maharashtra राज्याच्या प्रक्रियेच्या बाहेर अदर स्टेटमध्ये जर आपण ॲडमिशन प्रक्रियेत जात असू तर त्या ठिकाणी आपल्याला scholarship ची सुविधा नाही आहे. जर तुम्ही ऑल इंडिया कोट्यातनं maharashtraमध्ये ॲडमिशन घेताय किंवा ऑल इंडिया कोट्यातनं ऑल इंडियाच्या कुठल्याही एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घेताय, अशा ठिकाणी तुम्हाला scholarship ची सुविधा उपलब्ध नाही आहे. जर तुम्ही maharashtra राज्याच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये राऊंडमधनं गेलात परंतु तुम्ही उत्पन्नाची मर्यादा तुमच्या पालकांची क्रॉस झालेली आहे, नियमाप्रमाणे आपल्याकडे कागदपत्र उपलब्ध नाही आहेत, तर अशा केसमध्ये तुम्हाला maharashtra राज्याच्याही कॉलेजमध्ये scholarship ची सुविधा उपलब्ध नाही आहे. जे विद्यार्थी खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडं डॉक्युमेंट्स उपलब्ध आहेत, कागदपत्र उपलब्ध आहेत, रितसर सगळ्या बाबींची पूर्तता त्यांच्याकडनं होतीये, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना maharashtraमध्ये शासकीय कॉलेज असू द्या किंवा खाजगी कॉलेज असू द्या, अशा सगळ्या ठिकाणी जे तर scholarship ची सुविधा उपलब्ध आहे. एक कमेंट होती आपल्याला की बाबा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला scholarship मिळेल का आणि जर तिथं मला scholarship पहिल्या वर्षी मिळाली तर ती पुढच्याही सगळ्या वर्षामध्ये मिळेल का? तर ही एक कमेंट आपल्याला पाहण्यात आली होती. त्यामुळे सर्वसामान्य विद्यार्थी व पालकांसाठी आपण ही डिटेल माहिती या ठिकाणी शेअर केली आहे. आपली फक्त कंडिशन एकच असते, जर आपल्याला आपण ॲडमिशन प्रक्रियेत गेलो, रितसर रजिस्ट्रेशन केलं, चॉईस फिलिंग केली आणि मेरिटप्रमाणे आपलं अलॉटमेंट आलं, तर अशा सगळ्या केसेसमध्ये जे आहे आपल्याला scholarship ची सुविधा उपलब्ध असते. आणि यानंतर एक शेवटचा विषय सांगतो. महाराष्ट्रासह ऑल इंडिया कोट्यात जाण्यासाठी फिफ्टीन पर्सेंट कोटा आहे. मग तो बी एम एससाठी असतो, बी एच एम एससाठी असतो किंवा ऑल इंडियामध्ये एम बी बी एससाठी असतो. तर अशा फिफ्टीन पर्सेंट कोट्यामध्ये विद्यार्थी जेव्हा प्रवेश प्रक्रियेत भाग घेतो, तर अशा केसमध्ये जे तर scholarship ची सुविधा आपल्याला मिळत नाही. ही एक शेवटचा विषय तुम्हाला सांगतो. अजून तुमचे या संदर्भात काही प्रश्न असतील तर निश्चित कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.